अगदी खरं सांगायचं झालं तर जो तिसऱ्या कसोटी सामन्याच्या वेळेला उत्साह दिसत होता, नरेंद्र मोदी स्टेडियमचं उद्घाटन होत होतं, पहिल्यांदाच इथं कसोटी सामना होणार होता भव्य स्टेडियममध्ये, तो उत्साह चौथ्या टेस्ट मॅचमध्ये अजून तरी दिसलेला नाही आहे. आणि मी असं म्हणेन की इंग्लंडला नाणेफेक जिंकण्याचं खूप मोठी संधी होती, ती संधी त्यांनी पहिल्या दिवशी दवडलेली आहे, कारण विकेट हे गेल्या मॅचपेक्षा या मॅचमध्ये नक्कीच वेगळं होतं. या विकेटवरती धावा करणं अशक्य नव्हतं, कारण या विकेटवरती पाणी थोडं जास्त मारलं गेलेलं होतं, रोलिंगही थोडं जास्त केलं गेलेलं होतं, त्यामुळे फलंदाजी करता हे विकेट अजिबातच खराब नव्हतं. इंग्लंडच्या फलंदाजांना काय झालं हेच मला कळत नाही. गेल्या दोन टेस्ट मॅचमध्ये विकेट खराब असताना जर का त्यांच्या विकेट गेल्या तर आपण समजू तरी शकतो, परंतु या विकेटवरती त्यांनी आतताई फटके मारले. डॉम सिबलीला परत एकदा लाईन कळली नाही, तर दुसरीकडे झॅक क्रॉलीनी उगाचच हवेत फटका मारायचा प्रयत्न केला आणि त्यामुळे त्यांचा संघ सतत अडचणीत सापडलेला आहे. मी असं म्हणेन की मोठी भागीदारी भारतीय गोलंदाजांनी होऊन दिली नाही आणि त्याचा परिणाम आपल्याला स्कोअरबोर्डवरती दिसतोय. बेन स्टोक्सनी अर्धशतक केलं आणि त्याच्यानंतर डॅन लॉरेन्सनी चाळीसच्या आसपास धावा केल्या. या दोन खेळाडूंचं जर का अपवाद वगळला तर बाकी कुठल्याही फलंदाजाला मोठी धावसंख्या तर सोडूनच द्या, विकेटवरती जास्त काळ वेळसुद्धा घालवता आलेला नाही आहे. आणि याला कारण होतं की भारतीय गोलंदाजांनी त्या मानाने कमी मदत मिळ मिळणाऱ्या विकेटवरती टिचून बॉलिंग केली. लोकल बॉय AxarPatel असू देत, या संपूर्ण मालिकेचा हिरो Ashwin असू देत, मोहम्मद सिराज असू देत, या सगळ्यांनी टिचून बॉलिंग केली, दडपण सतत फलंदाजांवरती ठेवलं आणि त्यामुळे दोनशे पाच धावांमध्ये हा डाव संपवण्यात भारतीय संघाला यश मिळालेलं आहे. अडखळती सुरुवात भारतीय संघाची नक्कीच झालेली आहे, कारण शुभमन गिलची विकेट लवकर गेलेली आहे. या विकेटवरती धावा करणं अशक्य नाही आहे असं मला अजूनही वाटतं, फक्त त्याच्याकरता कौशल्य आणि संयम या दोन्ही गोष्टींची गरज आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, इंग्लंडनी मोठा धोका पत्करलेला आहे. जेम्स अँडरसन, लीच आणि त्याच्याबरोबर डॉम बेस हे तीनच प्रमुख बॉलर्स आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचा भरोसा जो आहे तो बेन स्टोक्स आणि JoeRoot आहे. त्यामुळे तीनच प्रमुख गोलंदाजांना घेऊन खेळण्याचा मोठा धोका इंग्लंडनी पत्करला आहे. जर या तीन बॉलर्सना महत्त्वाचं यश संपादता आलं नाही, भारतीय फलंदाजांनी जर का इथं विकेटवरती ठाण मांडून बसले तर पहिल्या इनिंगचा स्कोअर हा मोठा करता येऊ शकतो. हे बघा, हा सामना मी परत सांगतो पहिल्या इनिंगचाच आहे. पहिल्या इनिंगमध्ये भारतीय संघाने समोरच्या टीमला दोनशे पाच धावात रोखलं आहे. आता पहिल्या इनिंगमध्ये जर का चांगल्या धावा भारतीय संघाने उभारल्या, अगदी शंभर धावा जरी जास्त उभारल्या तरी त्याचा मोठा परिणाम होणार आहे. हे विकेट बॅटिंगला अजूनही चांगला आहे. हा दिवसाचा सामना आहे. रात्रीच्या पडलेल्या दवाचा विकेटवरती थोडा परिणाम होणार आहे. रोलिंग जर का सकाळच्या वेळेला केलं, त्यावेळेला दव असलं तर विकेट बांधून ठेवायला त्याचं मदत होणार आहे आणि त्या विकेटवरती बॅटिंग करणं हे थोडंसं सोपं होतं. मला असं वाटतं की या विकेटवरती भारतीय संघ नक्कीच साडेतीनशेचा स्कोअरबोर्ड उभारू शकतो. फक्त त्याच्यासाठी इंग्लंडच्या फलंदाजांनी ज्या चुका केल्या त्या आपल्याला टाळायला लागतील, दोन मोठ्या भागीदाऱ्या करायला लागतील आणि एका खेळाडूला दणदणीत शतक करायला लागेल.